जे तीन फरार आरोपी आहेत त्यांना वॉन्टेड घोषित करताना त्यांच्यावर कोणती कोणती I P सीची कलमं, म्हणजे भारतीय दंड संहितेची, इंडियन पिनल कोडची कोणती कलमं या तिघांवर एकत्रितपणे किंवा वेगवेगळी किंवा यातली काही एकमेकांवरती अशी लावली आहेत. ते तिघे कोण? सुदर्शन चंद्रभान घुले, जो मुख्य आरोपी केला गेलेला आहे, जो वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून बीड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे, आणि विष्णू चाटे हा लेफ्ट हँड म्हणून प्रसिद्ध होता, तो ऑलरेडी अटकेत आहे. पण जो फरार तिघे आहेत त्यातला जो मुख्य आरोपी केला गेला या सात जणांमध्ये तो सुदर्शन घुले. ज्या दिवशी मारहाण, अपहरण आणि हत्या झाली santosh deshmukhची, ती सहा आरोपींनी केली. त्यामध्ये सुदर्शन घुले हा व्हिडिओ कॉलवरनं या सहा लोकांना दिशानिर्देश करत होता, इन्स्ट्रक्शन्स देत होता, माहिती घेत होता व्हिडिओ कॉलवरनं, किती मारलं, कसं मारलं, काय केलं, त्याला काय करा, त्याच्याकडनं काय वधवून घ्या, असं सगळं चाललं होतं. म्हणून त्याला मुख्य आरोपी केला गेला असं होतं. सुदर्शन चंद्रभान घुले हा सातवा, तो मुख्य आरोपी. सहा जण प्रत्यक्ष स्पॉटवरती मस्साजोगच्या तिथे. दुसरा आरोपी जो फरार आहे कृष्णा आंधळे, वय तीस, सुदर्शन घुलेचं वय सव्वीस. तिसरा आरोपी आहे सुधीर सांगळे, वय तेवीस. या तिघांवरती जी कलमं लागलेली आहेत यातली सगळी कलमं प्रत्येकावरती आहेत का, सगळी कलमं एकमेकांवर विभागून आहेत का हे आपल्याला माहिती नाही. पण पोलिसांनी आज जे पत्रक जारी केलेलं आहे त्यामध्ये जी कलमं लावलेली आहेत या तिघांवर, जे फरार घोषित केलेले आहेत त्यांना पकडून पकडायचं आम्हाला, त्यांचा ठाव ठिकाणा तुम्ही आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला योग्य बक्षीस देऊ, तुमचं नाव गुप्त ठेवू, असं वगैरे जे म्हटलेलं आहे आव्हानात, त्यात जी कलमं दाखवली ती अशी आहे एकशे तीन दोन, झुंडीनं कुणाची तरी हत्या करणे, झुंडशाही करून, त्यासाठी दंड आकारलाच जातो, आजीवन कारावास किंवा फाशीची शिक्षा आहे. म्हणजे हे जे एकशे तीन दोन कलम आहे हे तीनशे दोन या कलमाशी साधर्म साधणारा आहे, पण इथे झुंडशाही झालेली आहे, इथे एकत्रितपणे पाच सहा लोकांनी मिळून मारलेलं आहे असं म्हणून हे या तिन्ही फरारी आरोपींवर हे एकशे तीन दोन हे I P सीचं कलम लावलेलं आहे की झुंडीनं कोणाची हत्या करणे, त्यासाठी फाशीची, आजीवन कारावासाची किंवा आजीवन कारावास दंडासहित अशी शिक्षा आहे. त्यानंतर लावलाय एकशे चाळीस एक हे कलम, ते हत्या करण्यासाठी एखाद्याचं अपहरण करणे, त्यामध्ये दहा वर्ष ते आजीवन कारावास अशी शिक्षा आहे. हेही कलम हत्या करण्याच्या हेतून अपहरण करणे, आणि इथे आधी अपहरण केलं गेलं santosh deshmukhचं, मारहाण केली गेली, त्याचा मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकून दिला गेला, हे सगळं झालं म्हणून एकशे तीन दोन आणि दुसरं कलम एकशे चाळीस एक. तिसरं कलम लावलंय एकशे सव्वीस लुटपाट करणे.
म्हणजे कुणाला लुटणे, संपत्तीचं नुकसान, लुटपाट करणे, हे एक कलम लावलं. चौथं कलम लावलंय एकशे अठरा एक, शस्त्रानं मारहाण करणे. आता santosh deshmukh याची जी हत्या किंवा खून झालाय, ज्या पद्धतीचं वर्णन हे सुरेश धस यांनी विधिमंडळात केलं, निवेदन करताना गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं, त्यामध्ये हॉकी स्टिक, रॉड्स आणि बऱ्याच शस्त्र, धारदार फायटर वगैरे चॉपर यांनी मारहाण झालेली आहे. तर ते कलम एकशे अठरा एक शस्त्रानं मारहाण करणे ते लावलंय. त्यानंतर चौतीस चार <clears throat> हे कलम लावलंय, दोन पेक्षा जास्त लोकांनी एकत्रित येऊन समान हेतून गुन्हा करणे. आणि इथे ते दिसतंय की सहा लोक एकत्र आली, सातवा सुदर्शन घुले फोनवरनं, हे एकत्र आले आणि त्यांनी santosh deshmukhचा खून केला, म्हणून ती चौतीस चार हे कलम लावलंय. त्यानंतर तीनशे चोवीस चार आणि तीनशे चोवीस पाच ही दोन कलमं लागलेली आहेत. हे असं सांगतं की वीस हजाराच्या रकमेपेक्षा अधिक रकमेच्या संपत्तीचं नुकसान करणे, हे एक कलम लावलेलं आहे. आता हे जे कलम आहे हे या खुनातच लावलं आहे की अन्यत्र लावलेलं आहे, हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे. कारण यानंतरची दोन कलमं अशी सांगतात की परळी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी ते जे काही काही टगे पोरं, व्हिडिओ ज्या क्लिप्स व्हायरल झाल्या ज्यामध्ये बंदुकीच्या जोरावरती दहशत माजवत होते आणि प्रतिस्पर्धी उमेदवार जे होते त्यांना मज्जाव करत होते, कुठे जाण्या वाचून त्यांना धमकावत होते, त्यासाठी ही कलमं लावली आहे का, हा एक महत्वाचा भाग यामध्ये आहे. कारण ही दोन कलमं अशी सांगतात, ही तीन, त्यातलं आपण तीनशे चोवीस चार आणि तीनशे चोवीस पाच बघितलं की संपत्तीचं नुकसान करणे. नंतरचं कलम आहे एकशे एकोणनव्वद दोन, I P C एकशे एकोणनव्वद दोन, ते असं म्हणतंय की निवडणुकीच्या प्रक्रियेत बाधा आणणे शस्त्र दाखवून, एकशे एकोणनव्वद दोन. आणि हे परळीच्या मतदानाच्या दिवशी त्या क्लिप्स व्हायरल झाल्या, आठवत असाल, बघा शोधा, तिथं दिसतंय. त्यातला मग तो सुधीर सांगळे आहे की कृष्णा आंधळे आहे की सुदर्शन घुले आहे, कोणीतरी एक या तिघांपैकी तो असला पाहिजे ज्याच्या हातात त्या दिवशी रिव्हॉल्वर आहे, तो फिरतोय, धमकावतोय लोकांना. त्यानंतर कलम लागलाय एकशे नव्वद, I P C एकशे नव्वद, लोकप्रतिनिधी होण्याच्या प्रक्रियेपासून एखाद्याला अडवणे, अडवणूक करणे. म्हणजे तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार होते देशमुख यांना जाण्यास जो मज्जाव होताना त्या क्लिप्स व्हायरल झालेल्या आहेत, तिथे यांनी तो मज्जाव केला म्हणून एकशे नव्वद I P C हे कलम लागलं आहे का, हा शोधाचा भाग आहे, हा शोध पत्रकारितेचा आहे. आणि पोलिसांनी नीट ब्रीफिंग नाही केलं तर आणखीन संभ्रम वाढू शकतो. म्हणून कोणती कलमं कुठं या तीन फरारी आरोपींवर जशी लावली आहे तशीच मग ती जे चार अटकेत आहेत, प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार यांच्यावरती कोणती कलम झाली लावली हे सुद्धा एस आय टीने जाहीर केलं पाहिजे किंवा राज्य सरकारने जाहीर केलं पाहिजे. मग कळेल की या प्रकरणाचा तपास कसा कसा होतो. मी जसं म्हणालो की सी I D कडं शरणागती पत्करली वाल्मिक कराडनी, का पत्करली? त्याच्या आधी आपण म्हणालो होतो की जितका वेळ वाल्मिक कराड लावेल तेवढं धनंजय मुंडे हे गॅसवर राहतील, त्यांच्या राजीनाम्याची टांगती तलवार त्यांच्यावरती कायम राहील, सरकार सुद्धा त्यांच्याकडं फार सहानुभूतीपूर्वक बघणार नाही. तेव्हा वाल्मिक कराडला आज ना उद्या शरणागती पत्करावी लागेल किंवा पोलिसांना त्याला पकडावंच लागेल. आणि दुसऱ्याच दिवशी दुपारी बारा वाजता वाल्मिक कराड हा शरण आलेला आहे. सकाळी सर्वांना कळलं की वाल्मिक कराड पुण्यात शरण येतोय. हे का झालंय? कारण पॉलिटिकल कनेक्शन्स उघड झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चाळीसहून अधिक पदाधिकाऱ्यांची या प्रकरणामध्ये एकूणच म्हणजे santosh deshmukh हत्या, त्यानंतर खंडणीचा गुन्हा आवादा कंपनीच्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दाखल केलेला वाल्मिक कराडवर, आणि हे निवडणुकीमध्ये दहशत माजवणे, गुंडागर्दी करणे, समोरच्याला धमकावणे, निवडणूक प्रक्रियेमध्ये अडचण आणणे, असं एकत्रित तपास चाललाय का? आणि म्हणून मग राष्ट्रवादीच्या चाळीसहून अधिक पदाधिकाऱ्यांची चौकशी झाली. असा गौप्यस्फोट दुसरा तिसरा कोणी केला नाही अश्विन. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत संध्या सोनवणे, ज्या राहतात पुण्यामध्ये, त्यांना बीडमध्ये पोलिसांनी बोलावून घेतलं सीआयडीनी आणि त्यांची सात तास चौकशी केली. त्या संध्या सोनवणे जेव्हा रात्री उशिरा त्यांची कसून चौकशी सीआयडी कार्यालयात झाल्यानंतर पोलिसांनी केल्यानंतर जेव्हा प्रसारमाध्यमांशी बोलल्या, त्यांनी हा गौप्यस्फोट केला. आणि तो गौप्यस्फोट केल्यावरती यामध्ये राष्ट्रवादीच अडकते की काय आणि अडकली की काय अशी शंका यावी असं त्या बोलल्या आहेत.
संध्या सोनवणे नक्की काय म्हणाल्या?
पक्षाची पदाधिकारी आहे, जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एकंदरीत माहिती असेल. आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं, माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे. बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल तरी मला असं वाटतं केज पोलीस स्टेशनलाही बऱ्याचशा लोकांना बोलवलंय, म्हणजे एकंदरीतच चाळीस लोकांना बोलवलेले, चाळीस लोकांच्या चौकशा केलेल्या आहेत.
कुठं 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 एक मिनिट, कुठंतरी दबाव महसूस करतात.